हॅलो फ्रेंड, सासबहू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हे बाजरीचं पीठ आहे बरं का, ह्या बाजरीच्या पिठाची भाकरी कशी करायची ते दाखवते. हो का, आता हे पीठ असं मळून घ्यावं लागतं बरं का, दोन्ही हाताने धरून असं मळून घ्यावं लागते. आपण कसं ज्वारीचं पीठ मळतो का त्याप्रमाणे हे मळावं लागतं असं दोन्ही हाताने धरून. हे मळून घेतलंय मी, का तर मला व्हिडिओ एका हाताने धरावं लागतं ना, त्याच्यासाठी मी दुख दाखवलं नाही. जसं आपण बा ज्वारीचं पीठ मळून घेतो ना पाणी लावून दोन्ही हाताने, आता हे का असं लावायचं, असं असं मळायचं, चांगलं मळायचं बरं का. चिकट होऊस तर मळायचं. चिकट झालं आणि चांगलं मळलं की त्याची भाकरी चांगली होते. ह्याच्यामध्ये ना चवीप्रमाणे मी मीठ टाकले. बाजरीच्या भाकरीमध्ये ज्वारीच्या भाकरीमध्ये थोडं थोडं मीठ टाकावंच लागते. मीठ नाही नाही टाकलं की चांगली लागत नाही भाकर. आता हो का हे गोळा करून घेतला आहे असा गोल, दोन्ही हाताने गोल गोळा करायचा, मी एका हाताने करून दाखवले तुम्हाला. आता हे दाबून घ्यायचा आणि ह्याला तीळ लावायचे. आता तीळ लावायचे, दोन्हीकडून तीळ लावायचे. तीळ लावली की बाजरीची भाकरी खूप छान लागते. आता हे तीळ लावलेली भाकरी, आता ह्याच्यावर आता पीठ टाकायचं, थोडं असं पीठ टाकायचं. ह्याला दोन्ही हाताने उंडा करायचा. माझ्या हातामध्ये व्हिडिओ चालू आहे म्हणून एका हाताने करून दाखवले तुम्हाला, धरणार नाही कोणी. हो का, आता असा हो का, दोन्ही हाताने आपण ज्वारीचा उंडा कसा करतो भाकरी करताना तसा करायचा. आता हो का ह्याला असं चांगलं थापायचं, दोन्हीकडून तीळ लावायचे. दोन्हीकडून तीळ लावलं की त्याला राजस्थानी पद्धत आहे आता ही तीळ लावायची. आणि ह्याचा ह्याला चांगलं व्यवस्थित तूप लावून पुन्हा खायचं. बाजरीची भाकरी गरम असते बरं का. आता काही झाली तयार बाजरीची भाकरी. तर तवा गरम झालेला आहे. आता मी तुम्हाला एकाच हाताने टाकून दाखवते बरं की बाजरीची भाकरी. एका मी हातावर घेतली हो का, आणि हातात टाकली. तुम्ही दोन्ही हाताने धरून टाकू शकता. आता हे ह्याला ना पाणी लावते, गरम झाली चांगली. आता हे पाणी सुकायलं की आपण काय करायचं, बाजरीची भाकरी उलटी करायची दुसरीकडून. उलटणं घ्यायचं असं असं का. आता चाकू माझ्याकडे उलटणं घासायला टाकलं मी, चाकू हो का असं घ्यायचा, हो का असं पचल्यानंतर हो का अशी फिरवायची. आणखीन पचलेली नाही, पचली किती छान निघते बरं का. हो का पचली नाही आणखीन, तिकडून तवा गरम झालेला नाही, तवा पलीकडे गेला. आता ह्याला पाणी लावलंय बरं का. आता ह्याला मी उलटी करते, बाजू उलटी बाजू करते आणि परत भाजते. आता ही दुसरी भाकरी मी करायला. आता हो का हे चांगली भागत भाकरी पचली बरं का, सगळीकडून पचली. आता हे गॅसवर अशी भाजायली, चांगली फुगून टम झाली, कुठून तरी हवा जातच असते थोडीशी. गॅसवर भाजून घ्यायची अशी एकदम चांगली भाजायची आणि त्याला आता ना खाली ठेवून तूप लावायचं. आता इथं ठेवायचं. हो का दुसरी पण भाकरी मी टाकली.
आता हे कनी चांगलं तूप लावूनच खावं लागतंय. हो का, असं फोडावं लागतंय आणि ह्याच्यामध्ये तूप टाकावं लागतंय. बाजरीची भाकर गरम असते, त्याच्याने मूळव्याधाचा त्रास, गरमीचा त्रास व्हायची भीती असते, म्हणून भरपूर तूप लावायचं ह्याला. ह्याच्यावर तूप लावून कुणी कुणी गूळ टाकून पण खाते बरं का, खूप छान होते. आता हे काही दुसरी टाकली, हे दोन्हीकडून छान भाजली. आता इकडून आता बघा हे इकडून ना मी काय करते, भाजून दाखवते तुम्हाला. हो का, हे अशी भाजायची नाही बसली तरी उलटी करून आणखी, आणि परत मग हो का इकडून भाजायला. हो का, फुगायली बघितलं का तुम्ही, फुगलेली हो का, कशी फुगली बघा, छान फुगायली बरं का हो का भाकरी. आता हे सगळीकडून छान भाजून घ्यायची, पडायली खाली हो का, अशी छान भाजायची आणि चांगली फुगली. आता ह्याला गुळ, ह्याला मस्त तूप लावायचं आणि भाजाय खा खायची. ठेसा, भाकरी, मटकीची भाजी, वरण, ह्याच्यामध्ये गरम गरम भाकरी असली ना की वरणामध्ये चुरून खायची. आता हो काय, आता हो काय ह्याला तूप लावायचं. तीळ लावल्यावर इतकी टेस्टी लागते ना ही भाकरी. मिरचीच्या ठेसाबरोबर तर खूप छान लागते बरं का. मिरच्या भाजायच्या, नुसता लसूण घालायचा आणि तव्यावर ठेसा करायचा. कोणी खरडा म्हणते, कोणी ठेसा म्हणते. आता हे काही अशी तयार करायची आणि खायची. माझी जर ही बाजरीच्या भाकरीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.